हॅलो नमस्कार, Sneha's kitchen corner मध्ये आज आपण बघणार आहोत मस्त अशी झणझणीत मुळ्याची भाजी, जी की भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते. त्यासाठी मी ही दोन मुळे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता आपण हे मुळे छान किसणीने किसून घेणार आहोत. किसून घेतल्यावर मुळ्याची टेस्ट खूप छान होते. त्यासाठी मी एक चमचा मुगाची डाळ भिजत घातलेली आहे आणि ह्या मिरच्या आहेत त्या भाजून घेतलेल्या आहेत, त्याचा आपण खरडा यूज करणार आहोत ह्याच्यामध्ये. बघा, हा आता मुळा माझा किसून झालेला आहे, छान असा एक बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. आणि हा मुळा न ह्यात पाणी न घालता आपण छान हाताने दाबून असा पिळून घ्यायचा आहे. जेवढं पाणी निघेल, जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं याच्यातून पाणी काढून घ्यायचं आहे. म्हणजे त्याची जी तुरट टेस्ट असेल ती सगळी निघून जाते आणि चवीला छान लागतो. ह्यात पाणी घालून नाही पिळायचा किंवा खिसून झाल्यावर मुळा धुवून नाही घ्यायचा, नाहीतर त्यात मुळ्याची टेस्ट आपल्याला नाही लागत, एकदम चोथ्यासारखं लागतं. म्हणून हा असाच मुळा किसून घ्यायचा. छान जेवढं निघेल, जेवढं जमेल तेवढं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे चवीला मुळा छान होतो. हा आता मी कांदा घेतलेला आहे, मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. हा आहे आपला मुळा आणि कांदा. आता आपण मुळ्याची छान अशी फोडणी करून घेऊया. बघा, मी सगळा मुळा पिळून घेतलेला आहे, सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण फोडणीला घालतोय जिरे मोहरी, छान तडतडून घ्यायची तेल तापल्यावर. मस्त जिरे मोहरी तडतडून झाली की थोडीशी असा कढीपत्ता घातलेला आहे आणि कांदा घालून परतवून घ्यायचा आहे. कांदा कांदाही छान भाजून घ्यायचा. कांद्यामुळे मुळ्याची टेस्ट छान लागते. कांदा थोडा जास्ती वापरला तरी चालेल. कांदा आपला भाजून झालेला आहे ब्राऊन रंगावर. त्यात आता आपण घालतोय अर्धा चमचा हळद. हळद घालून मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यात कुठलेही आपण जास्त मसाले घालणार नाही आहोत, तिकडचे तिकडचे मसाले घालायची गरज नाही लागत. आणि आता आपण ह्यात मुळा घालून घेतोय आणि मुळा छान परतवून घ्यायचा सगळा मुळा. खूप छान होते ही भाजी, मला तर खूप आवडते. सीझनेबल असते, पावसाळ्यात छान कोवळे कोवळे मुळे भेटतात. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने ही भाजी करून बघा, एक नाही तर दोन चपात्या नक्की जास्त खाल. हे बघा, मुळा भाजावा लागतो चांगला, छान भाजून घ्यायचा तो चार ते पाच मिनिट. ह्यात कुठेही आपण पाणी घालणार नाही आहोत.
त्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि भिजवलेली मुगाची डाळ ती सुद्धा आपण पाणी काढून घेऊन घातलेली आहे. छान जसा जसा भाजत जाईल तसा मुळा कोरडा होतो, सुट्टा होतो आणि चवीला छान लागतो. बघा, मस्त असा मुळा आपला भाजून झालेला आहे. वाफ येते चांगली दणकून त्याच्यातून. जेवढा भाजेल तेवढा चव चवीला छान लागतो. आणि तिखटासाठी मी ते खरडा वापरलेला आहे, तो जो लसूण आणि मिरची वाटून घेतली होती तोही छान मिक्स करून आपण परतून घेणार आहोत. आणि वरून आता घालते मी फ्रेश अशी कोथिंबीर. आणि आपली ही मुळ्याची भाजी छान अशी तयार आहे. कुठेही आपण पाणी घातलेलं नाही आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.